ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 news bulletin.
नवी मुंबईला सर्वोत्तम बनवणार असल्याचा विजय नाहटा यांचा निवडणूक जाहीरनामा. नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त म्हणून काम केलं आहे, त्यामुळे शहरातील सर्व प्रश्नांची उत्तम जाण आहे. पार्किंगची समस्या, प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या, बेरोजगार युवकांचे प्रश्न आदींचा सखोल अभ्यास आहे. निवडून आल्यानंतर सर्वप्रथम या प्रश्नांना हात घालणार आहे. एकूणच नवी मुंबई हे देशातील सर्वोत्तम शहर बनवण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न करणार असल्याची ग्वाही बेलापूरमधील अपक्ष उमेदवार विजय नाहटा यांनी वाशी येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
मला असं वाटतं आपण मी फॉर्म भरला 24 तारखेला, त्या दिवशी असेच मोठ्या प्रमाणावर तुम्ही सगळे लोक उपस्थित होता आणि त्याही दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की मी कुठल्याही परिस्थितीत माघार घेणार नाही. अनेक मोठ्या प्रमाणावर अफवा पसरवण्यात आल्या. त्यावेळी मी म्हटलं होतं की तुम्हाला मी लिहून देतो स्टॅम्प पेपरवर, आणि मी माघार न घेतल्यामुळं <clears throat> लोकांच्या मध्ये एक विश्वास निर्माण झाला. उलट ज्या अफवा पसरवल्या त्या माझ्या फायद्याच्या ठरल्या आणि त्याच्यामुळं तेव्हापासून सुरुवातीपासून जो पाठिंबा मिळत होता, 4 तारखेनंतर दुपारी 3 नंतर प्रचंड तरुण वर्ग, साहेब आम्हाला तुमचं काम करायचं आहे, आम्हाला तुमचं काम करायचं आहे, म्हणून अनेक संस्था, अनेक वर्ग, अनेक समाजाचे लोक हे प्रचंड पाठिंबा या ठिकाणी मिळतो आहे आणि त्यामुळं आमच्या सगळ्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढलेला आहे. आज या ठिकाणी या नव्या मुंबईसाठी कुठल्या गोष्टी गरजेच्या आहेत, जी कामं आम्ही केली ती तर समजा तुमच्या समोर वेळोवेळी मांडलेली आहेत, काय कामं केली ती तर लिहिलेली आहेत. त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या कामाचा उल्लेख केलेला आहे. एक विजय नाहटा फाउंडेशन जे आम्ही 6 वर्षापासून 7 वर्षापासून काम करतो त्या माध्यमातून केलेली कामं आहेत, किंवा राजकीय क्षेत्रामध्ये असताना प्रयत्नपूर्वक या शहरासाठी काय कामं केली किंवा प्रयत्न केला त्याचा उल्लेख आहे. मी आयुक्त असताना काय कामं केली त्याच्यापैकी काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. आणि या शहरासाठी आता येणाऱ्या काळामध्ये जे एअरपोर्ट येणार आहे, विशेषतः एअरपोर्ट आल्यानंतर या शहरामध्ये आमूलाग्र बदल घडणार आहे आणि तो इतक्या वेगाने घडणार आहे की आपण त्याला काही कुणी थांबवू शकत नाही किंवा काही बदल करू शकत नाही. तर तो बदल जो घडणार आहे तो अँटिसिपेट करून या शहराला काय काय आपल्याला करावं लागेल याचा विचार करून मला जे वाटलं <clears throat> प्राथमिक त्या गोष्टी विजनमध्ये टाकलेल्या आहेत. किंबहुना काही गोष्टींचा ऑलरेडी आपल्याकडे त्रास सुरू झालेलं जसं पार्किंग आहे त्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. आणि ती जी पुस्तिका आहे, ती हा जो वचननामा आहे त्याचं विमोचन करण्याच्या दृष्टीनं आणि आपल्यासमोर ठेवण्याच्या दृष्टीनं आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आपण अतिशय शॉर्ट.